नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यातील मोठी स्वप्न, उद्दिष्ट का पूर्ण होत नाहीयेत? आपण कितीही तयारी केली तरी नवीन नवीन आव्हानांना सामोरे जाणं कधी कधी खूप कठीण वाटतं. याच संदर्भात भगवद्गीतेत सांगितलं आहे. दुसऱ्या अध्यायामधील श्लोक सत्तेचाळीसावा सांगतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की आपण फक्त आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करावं, त्याच्या फळाची चिंता न करता. आपला कम्फर्ट झोन ही असाच असतो, त्यातून बाहेर पडायला आपल्याला धाडस करून एक पाऊल पुढे टाकावं लागतं, फळ काय मिळेल याचा विचार न करता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्यासाठी काय करावं आणि कशा प्रकारे स्वतःला मोठ्या संधीसाठी तयार करावं. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी प्रेरित करत असतो. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच बदल होत नाही, आपण रोजच्या त्याच त्याच गोष्टीमध्ये अडकलो गेलो आहोत. जर असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोन मध्ये अडकून राहिलात. कम्फर्ट झोन म्हणजे ती जागा जिथे आपल्याला सुरक्षित आणि आरामदायी वाटतं, पण कम्फर्ट झोन मध्ये राहून आपण प्रगती करू शकत नाही. हे एक असं क्षेत्र आहे जिथे आपण सहजतेने काम करू शकतो, पण त्याच वेळी आपण तिथे राहून स्वतःमध्ये सुधारणा करू शकत नाही, नवीन अनुभव घेता येत नाहीत आणि स्वतःच्या मर्यादांचा विस्तारही करता येत नाही. मित्रांनो, खरी प्रगती साधायची असेल तर तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर यावंच लागेल. विचार करा, तुमच्या आयुष्यातील सर्व मोठे बदल जसे की नवी नोकरी मिळवणे, नवे कौशल्य शिकणे, एखादं धाडसी पाऊल उचलणे, हे सर्व तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच घडले आहे. जर आपण नेहमीच आपल्या आरामदायी क्षेत्रात राहिलो तर काहीच बदलणार नाही. म्हणून आज आपण कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याच्या सर्वोत्तम पाच पद्धती पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण आणि समृद्ध होईल. नंबर एक, लहान पावलांनी सुरुवात करा. मोठे बदल एकदम करण्याचा प्रयत्न करू नका. सुरुवात खूप लहान करा. व्यवस्थापन करण्यासारखी पावलं उचला. उदाहरणाने सांगायचं झालं तर तुम्हाला फिटनेस सुधारायचा असेल तर आधी दहा पंधरा मिनिटाचा व्यायाम दररोज करा. हळूहळू व्यायामाची वेळ वाढवा, प्रकार वाढवा. हे लहान पाऊल तुमचं मनोबल वाढवेल आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल. अशा प्रकारे तुम्ही तुमची मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढवता. लहान बदल सहज स्वीकारता येतात आणि यशाची भावना निर्माण करतात, ज्यामुळे तुम्ही मोठ्या उद्दिष्टांच्या दिशेने पुढे जाऊ शकता. त्यामुळे लहान पावलांनी सुरुवात करा आणि तुमचा आत्मविश्वास हळूहळू वाढवा. नंबर दोन, स्वतःला आव्हान द्या. भीतीच्या मुळाशी जाऊन तिचा सामना करा. तुम्हाला ज्या गोष्टींची भीती वाटते त्यात स्वतःला आव्हान द्या आणि त्याचा प्रत्यक्ष सामना करा. उदाहरणाने सांगायचं झालं, जर तुम्हाला लोकांसमोर बोलण्याची भीती वाटत असेल तर सुरुवातीला लहान गटात बोलण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तुमचा आत्मविश्वास वाढल्यावर मोठ्या गटात भाषण करण्याचा सराव करा. या प्रक्रियेत तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडता आणि नवीन अनुभवासाठी सज्ज होता. आपण ज्या गोष्टींना घाबरतो त्यावर मात केल्यामुळे आत्मविश्वास वाढतो. भीतीच्या मुळाशी जाऊन तिचा सामना करण्याची ही प्रक्रिया तुम्हाला अधिक सक्षम आणि धाडसी बनवते. नंबर तीन, चुकांमधून शिकणे. चुका करणं हे नैसर्गिक आहे. कोणत्याही माणसाकडून चुका होत असतात, त्यामुळे चुकांना घाबरू नका. प्रत्येक चुकीतून काहीतरी नवं शिकण्याची आणि सुधारणा करण्याची संधी मिळते. चुकीचं होणं म्हणजे अपयश नाही, तर ती तुमची शिकण्याची संधी आहे. प्रत्येक चूक तुम्हाला काहीतरी नवं शिकवते आणि पुढे जाण्यासाठी प्रेरित करते. चुकांमधून शिकल्याने तुम्ही पुढे जाण्याचं धाडस आणि नवीन मार्गाचा शोध घेण्याची तयारी दाखवता. यामुळे तुम्ही तुमच्या क्षमतांचा विकास सुद्धा करू शकता. त्यामुळे चुका करण्याची भीती बाळगू नका. त्या तुम्हाला पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेल्या धैर्य आणि आत्मविश्वासाचा विकास करायला मदत करतात. नंबर चार, सकारात्मक विचार करा. मनात सदैव मी हे करू शकतो असा विचार ठेवा. सकारात्मक विचार तुमचे मनोबल वाढवतात आणि कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याची ताकद देतात. तुमच्या मानसिकतेत बदल असल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यामुळे तुम्ही नवीन आव्हानासाठी तयार होता. कोणत्याही अडचणीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुमचं धैर्य वाढतं. सकारात्मक विचारांनी मनातील नकारात्मकता कमी होते आणि ध्येय गाठण्याची उमेद वाढते. हेच तुम्हाला नव्या आव्हानांना सामोरे जाण्याची प्रेरणा देत असते, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण आणि समृद्ध होतं. नंबर पाच, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य म्हणजे तुमचा आत्मविश्वास आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही त्या परिस्थितीतून बाहेर पडू शकता. आत्मविश्वासाने तुम्हाला तुमच्या क्षमता आणि मर्यादांची जाणीव होते आणि तुम्ही त्याचा योग्य वापरही करू शकता. जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास असतो तेव्हा कोणत्याही आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही तयार असता. आत्मविश्वासाने तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यास तयार होता आणि त्यातून तुमचं जीवन समृद्ध बनतं. हेच तुमचं खरं बळ आहे, जे तुम्हाला प्रत्येक कठीण प्रसंगात उभं राहायला शिकवतं. त्यामुळे कोणत्याही अडचणीत मी हे करू शकतो असा विश्वास ठेवा आणि पुढे जा. मित्रांनो, जीवन हे एक आव्हान आहे. रोज नवनवीन गोष्टी शिकून आपण स्वतःला सुधारू शकतो. फक्त त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यातील कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याची गरज आहे. नवीन अनुभवांना सामोरे जाण्याची गरज आहे. प्रत्येक नवीन अनुभव आपल्याला नवीन गोष्ट शिकवतो आणि आपल्याला अधिक सशक्त बनवतो. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.